पंकज धीर यांच्यानंतर दिग्गज बॉलीवूड अभिनेत्री मधुमती यांचं निधन. सुप्रसिद्ध अभिनेत्री मधुमती व नृत्यांगना यांचं निधन झालं आहे. मधुमती यांच्या निधनाच्या बातमीने सर्वांना धक्का बसलाय. वयाच्या ८७व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. मधुमती यांनी चित्रपटसृष्टीत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. मधुमती यांची तुलना त्यांच्या काळातील हेलनसारख्या अभिनेत्रीबरोबर केली जात असे. मधुमती यांच्या उत्कृष्ट नृत्यकौशल्याने आणि अभिनयासाठी ओळखल्या जायच्या. मधुमती यांनी आंखें, टॉवर हाऊस, शिकारी आणि मुझे जीने दो यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या निधनाच्या बातमीने चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. अभिनेता अक्षय कुमारने एक पोस्ट शेअर करून मधुमती यांच्याबरोबरच्या आठवणींना उजाळा दिला. अभिनेता अक्षय कुमारने मधुमती यांना श्रद्धांजली वाहिली आहे. शेअर करत त्याने लिहिलंय, माझ्या पहिल्या गुरू. मला नृत्याबद्दल जे काही माहीत आहे ते सगळं मी त्यांच्याकडून शिकलो. मधुमतीजी, तुम्ही कायम आठवणीत राहाल. ओम शांती. 1938 साली महाराष्ट्रात जन्मलेल्या मधुमती यांनी 1957मध्ये एका रिलीज न झालेल्या मराठी चित्रपटाद्वारे आपल्या करिअरची सुरुवात केली होती. त्यांना लहानपणापासून नृत्याची आवड होती. त्यांनी भरतनाट्यम, कथ्थक, मणिपुरी आणि कथकली यासारख्या शास्त्रीय नृत्यप्रकारांमध्ये प्रशिक्षण घेतलेलं होतं. त्यांनी अनेक हिट गाण्यांमध्ये आपल्या नृत्य कौशल्याने प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. मधुमती यांनी वयाच्या 19व्या वर्षी डान्सर दीपक मनोहरशी लग्न केलं होतं. दीपक मनोहर मधुमतीपेक्षा वयाने खूप मोठे होते. त्यांना पहिल्या लग्नापासून 4 अपत्य होती. मधुमती यांची आई या नात्याबद्दल खुश नव्हत्या. पण मधुमती यांनी आपला निर्णय बदलला नाही आणि आयुष्यभर पतीबरोबर राहिल्या. मधुमती यांच्या जाण्याने भारतीय चित्रपटसृष्टीने एक उत्तम अभिनेत्री आणि नृत्यांगना गमावली आहे. मधुमती यांना भावपूर्ण श्रद्धांजली.